नमस्कार भावांनो बहिणींनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत का? कशा आहेत तुमच्या तब्येती? तब्येती बऱ्या आहेत का तुमच्या? पा झाले आता घरातले काम, आता चहा पाणी राहिली. मही हर्षूचे पप्पा काल का सगळ्या मसनरी ठेवून आले ते सरनीच ते सरन तुम्हाला तर सांगेलच आहे हिऱ्याच्या मसनरी. तर आता ते झोपेलेत, आराम सुरू आहे त्याचा. आता कधी उठतेत काय माहीत. काल सगळं काम आवरून आलते ते, तर आता झोपेले. हर्षूचं दिलंय शाळेचं आवरून, तर आता ते शाळेत गेलाय. आता घरातले कामं गिमं झाले, कपडे गिपडे धुतले, सगळे कामं झालेत आता आपले. आता काहीच कामं बाकी राहील नाही. भांडे गिंडे सगळे घासलेत, आता भांडे घेते मी लावून. कामं काय आज एवढे राहिले नाही आता. आता थोडं थांबून करीन स्वयंपाक, अजून काय स्वयंपाकाचा टाइम झाला नाही. आपले चाललेत आता सकाळचे कामं. भांडे गिंडे घासलेत आता, सगळं सुकलेत आता, ते घ्यावं म्हणलं लावून. आणि याचे पप्पा उठले मग द्यावं लागन याच्या पप्पाला नाश्ता पाणी करून. झोपेलेत ते, काल सगळं काम करून आलते ते कारखान्यातलं, तर आज जायचे त्याला उशिरा. आज काय लवकर उठणार नाहीत ते. आज आता ते पहिली बार झोपलेत आता, नाही तर सकाळी त्यायचं काय झोपणं होत नाही, पण काम आवरून आलेत तर झोपेलेत आज ते. आता उठल्यावर द्यावं लागन त्याला नाश्ता पाणी करून. लेकरायचं ते आता आवरून दिले त्याचं शाळेचं. आता मग चाललेत घरातले काम, भांडे गिंडे लावून घ्यायचे. मग जा उठले तेव्हा त्याला नाश्ता पाणी करून देईन आता. आता मी पिईन आता चहा, आता थोडं थांबून. त्याची काय वाट पाहत नसते मी, ते जेव्हा उठतीन तेव्हा उठतीन, मी मा चहा करून पिईन. कामं गिमं आवरलेत आता आपले, एवढे भांडे लावून घ्यावं म्हणलं आणि मग झाले आपले सगळे कामं. जिथल्या तिथं जर भांडे ठेवले तर घरात पण गर्दा राहत नाही. राहिले तर आता कपडे वाळू घालायचे, तर घालावं लागन कपडे वाळू. चाललेत आता भांडे लावणं राहिले तर आपले थोडे, जास्त काय भांडे नाही राहिले लावायचे आता. सांडस हे जिथलं तिथं ठेवली तर मग लवकर सापडती. जेव्हा काम पडलं तेव्हा आपल्याला चहा पाण्याचं. आता जाळी राहिली ती खिळ्यात लावायची तर नंतर लावीन आता. सगळे कामं गिमं झालेत आता, कपडे गिपडे वाळू घालायचे राहिले तर मग थोडं थांबून घालते आता वाळू. कपडे धुवून टाकले तर पाणी काय झडलं नाही, मग पाणी ते हे झालं, कपडे सुकले थोडे, तेव्हा मग मी कपडे वाळू घालीन.
सकाळचा टाईम आहे आता ह्यो. सगळे कामं झालेत आपले, एवढे काय कामं राहता, नाश्ता पाणीच राहिलाय. आता याचे पप्पा उठल्यावर आता झोपेलेत ते अजून, हे झोपलेत, अंगावर घेऊन झोपलेत. लय थंडी इकडं पण, लय थंड वातावरण आहे. आता हर्षू शाळेत गेलाय म्हणून पंखा बंद केलाय, नाहीतर त्याला पंखा चालूच पाहिजे. एवढी थंडी आहे पण तो पंखा चालू ठेवतोय. पंखा चालू असला तेव्हाच त्याला झोप येते. आणि याच्या पप्पाला हवा नाही पाहिजे लय, मग त्याच्यामुळं ते तोंडावर घेऊन झोपत असतेत. आता अंगावर घेऊन झोपलेत ते. आता हरसू गेलाय तेव्हा पा पंखा बंद केलाय, नाहीतर हरसू काय पंखा बंद करू देत नाही. घरी असला तर लढतोय तो पंखा बंद केल्यावर. पंखा चालू असला तर झोपतोय, नाहीतर मग लय बेजार करतोय, असं त्याला झोप येत नाही. आणि किती थंडी असो तर लय फुल पंखा केला रात्री त्यानं, इथला फास्ट पंखा चालू करतोय आणि तवा झोपतोय. त्याला किती सांगा वातावरण थंडीचं आहे, पंखा चालू करू नको, पण पंखा चालूच पाहिजे भावांनो बहिणींनो. त्याला जेव्हा तो गेलाय आता शाळेत तेव्हा पंखा बंद केलाय, नाहीतर त्याचा पंखा चालूच असतोय. आणि मग त्याला किती सांगा सर्दी हे होती, वातावरण थंडीचं एवढं फास्ट, मी ते नाही म्हणत पंखा चालू करू नको म्हणून, पण लय फास्ट नाही, थोडा मग आरामानं राहू द्यायचा. तर त्याला पाहिजे फास्ट चालू, तेव्हाच ते झोपतोय, नाहीतर मग झोप येत नाही त्याला. आज पण आम तुम्हाला तर कालचं वातावरण दाखवलंच होतं सुरतचं. आज पण धुई आहे, म्हणजे दर दिवसच धुई पडायला लागली सुरतलं. आणि लय थंड वातावरण आहे सुरतलं पण, इकडं पण तसंच वातावरण आहे. आता थंडीचंच आहे, च चौकडं थंडी आहे म्हणा, असं नाही इकडंच आहे म्हणून, पण इकडं धुई यायला लागली. आता सुरतलं जर धुई आली तर आपल्या गावाकडं धुई येईल, मग मालाची नुकसान होती. आता तुरी हे ते हरभरे कोणाचे आलेत. आता माय बाबाचं नेमकंच हरभरं ताशी लागलंय, उशीर झाला त्यायला पेरायला हरभरं. आता नेमकंच ताशी लागलंय ते, जास्त काय उगलं नाही अजून, थोडंच उगलंय. पण मग हे असं आभाळ धुई आली. इकडं जर वातावरण बदललं, सुरतलं जर पाऊस आला तर आपल्या गावाकडे येतोयच त्यो. सुरतला पाऊस आला तर दोन दिवसानं मग गावाकडे येतोयच ते दोन दिवसात. इकडं पण काल पावसाचंच वातावरण होतं आणि काल काय एवढं ऊनच नव्हतं, लय थंड वातावरण होतं इकडं पण. आणि धुई तर दर दिवसच यायला लागली इकडं, एवढी धुई यायला लागली. आता का बाहेर निघू वाटत नाही, तरी पण म्हणलं आता बाल्कनीतला दरवाजा खुल्ला ठेवलाय म्या, थोडा उजीड राहतोय मग घरात, नाही तर मग आभाळ आल्यासारखं दरवाजे बंद असले दोन्ही पण, तर मग दरवाजे बंद असले तर अंधार अंधार येतोय आपल्या हेवढं, म्हणून बाल्कनीतला दरवाजा उघडा ठेवलाय. आणि गल्ली तर तुम्हाला सांगेलच हे, काल लय लेकरं रविवारचे असते, पण मी काय हेवढं काढला नाही काल बाहेरचा.
आता थोडं थांबून नाश्ता पाणी करून द्यावं लागन. मग आता अकरा वाजा अकरा वाजता लागत असते मी स्वयंपाकाला. आता घरातले कामं गिमं झालेत आपले, कपडे गिपडे वाळू घालायचे, याच्या पप्पाला नाश्ता पाणी करून द्यायचा उठल्यावर, त्याच्या आंघोळ गिंघोळ. अजून काय ते झोपातून उठले नाही आज. आज त्याचा आराम सुरू आहे, नाहीतर त्याच्याकडे काही येळ नसतोय सकाळी लई टाईम झोपायला. आता काम आवरून आल्यामुळं आता झोपेलेत ते, त्याच्यामुळं जा उठीन तवा देईन नाश्ता पाणी करून. मी मग कामं आवरून घेत असते. हरसूचं आवरून द्यावं लागतंय, लवकर उठलं तरच मग हरसूची शाळेत जातोय त्यो. साडेपाच वाजण्याच्या अगोदर उठलेलं असते मी. आज हरसूला मटकीची भाजी बनवली आणि एक पोळी बनवून दिली. रात्री काय हरसू जेवला नव्हता. हरसू आता तसाच करायला लागलाय. संध्याकाळ झाली म्हणजे लय लवकर झोपतोय त्यो. काल गेला हरसू चोपाटीत, काल थकला तर काल काय त्याने जेवण केलं नाही. मग जेवण बनवू नको म्हणे मम्मी. मग सकाळी थोडी लवकर उठले, अशी तर साडेपाच वाजता उठेलच असते मी. मग सकाळी लवकर आवरून दिलं त्याचं, पीठगीट भिजवलं, मटकीची उसळ बनवली, थोडी सुक्कीच बनवली होती आणि एक पोळी बनवली त्याला, ती बिस्किटासारखी भाकर आहे ना ती बनवून दिली. म्हणलं आज तू खाऊन जाय, रात्री पण तू उपाशी झोपेले भैया. लाडागोडी लावली आणि त्याला जेवू घेऊ घातलं, नाश्ता पाणी केला आणि मग गेला ते. मग आल्यावर मग थोडी त्याला बाहेरची वस्तू पण नको खा जाऊ म्हणलं, बाहेरची वस्तू पण जास्त खाणं चांगली नाही. त्यो बाहेरचीच वस्तू खातोय पण त्यो काय ऐकत नाही. आज म्हणलं नाश्ता करून जाय, मग थोडी लवकर उठले, नाश्ता पाणी करून द्याला त्याला. आता हरसूच्या पप्पाचा नाश्ता बाकी आहे, उठल्यावर द्यावा लागन. आता आपले झालेत कामं, थोडं थांबून कपडे वाळू घालीन. लवकर कपडे वाळू घातले तरच मग ऊन पडतंय थोडं तर वाळतेत, नाही तर मग काय वाळत नाही. आणि काल काय आपले कपडे वाळलेच नव्हते, वातावरणच थंडीचं आहे लय आणि ऊन पण नव्हतं, आणि काल आभाळच होतं दिवसभर आणि धुई धुईच होती. त्याच्यामुळं इकडं लय धुई येऊ राहिली, म्हणजे चार पाच दिवस झाले धुईचं वातावरण आहे, तर कपडे काय सुकले नाही. मग पंख्याखाली टाकले तेव्हा कपडे सुकले. आता थोडं थांबून घालीन कपडे वाळू. आता कपडे गिपडे सगळे कामं झाले तर आता सकाळचे पहा आपले सगळे कामं होईल आता. लवकर उठलं तर मग कामं पण आवरते आणि थोडा आराम पण राहतोय, नाहीतर उशिरा उठणं काय मला आवडत नाही. आता झालेत आपले कामं, सगळे कामं गिमं झालेत, आता जास्त काय कामं राहील नाहीत. आता मी बसले, आता केस सुकावं लागन. हे सुती रुमाल लावलाय, मग कप केस पण सुकतेत. थंड वातावरण आणि केस पण धुतले तेव्हाच बरं वाटतंय. आता कामं गिमं झालेत आपले सगळे. आता उठले तेव्हा नाश्ता पाणी आणि कपडे वाळू घालायचे.
मी आता थो थोडं थांबून चहा पिईन आता. आज का चहा प्याला नाही अजून. कधी कधी लवकर प्या वाटते, कधी कधी काय पिऊ वाटत नाही. मा चहा राहिले आता, चहा काय झाला नाही. मा जा मन झालं तवा पिईन, नाही तर हर्षूच्या पप्पासोबतच पिईन. आता ते उठतीन, आता जा उठायचं तवा, नाहीतर मला उठावा लागन. मनान काय चेव येणार नाही आज त्यायला. आज त्यायचं काम संपून येईल ते, त्याच्यामुळं आज त्यायला माहिती आहे सगळं काम, म्हणजे दहा वाजता जाते ते कामाला. आज आलते रात्रीच लवकर आवरून आलते ते काम त्यायचं. कमी काम आलतं त्यायला तर मग संपूनच आलते घरी. आता झोपेलेत, आता जा उठतीन तवा. आता स आता हरसू गेलाय शाळेत आणि हे झोपेल. आणि तुम्हाला तर सांगेलच आहे, छकू गावाकडे राहते आमची, शिक्षण म्हणजे तिचं शिक्षण तिकडं चालू आहे म्हणून तिकडंच ठेवले आम्ही. इकडे हिंदी शाळा आहे म्हणून छकू गावाकडेच आहे आमची. आता उन्हाळ्यात येईन छकू तर भारी वाटेना. आता छकूचे पेपर संपल्यावर छकूला लगेच पेपर संपल्यावर याच्या पप्पाला म्हणणार आहे मी, छकूल घेऊन या. छकूल काय इकडं म्हणजे करमतंय म्हणा, असं नाही, पण ती लहानची मोठीच गावाकडे व्हायली. तीन वर्षाची होती तवा जायली ती, मग तिला जास्त गावाकडेच करमतंय. ती म्हणती मम्मी सुरतला लय बंद बंद राहावं लागतंय, मग त्याच्यामुळं ती जास्त दिवस नाही राहत. उन्हाळ्यात आली पण तर जास्तीत जास्त दोन महिन्याच्या वरी राहत नाही, मग शाळा चालू झाल्यावर जावं लागतंय तिला. आता म्हणलं बाळा तू उन्हाळ्यात ये इकडं, तर हो म्हणली. मागच्या वर्षी हो म्हणली, मग बाबाच्या पायाला लागल्यामुळं म्हणे माझ्या बाबाच्या पायाला लागले आणि मला काय यायचं नाही मम्मी, मग काय आलीच नव्हती ती. पण ह्या वर्षी आणू आता तिला उन्हाळ्यात, मग लेकरं इकडं सोबत खेळतेत, त्याच्यामुळं ये म्हणलं बाळा. आता पाहू आता येते का नाही उन्हाळ्यात, तर अजून उन्हाळ्याला टाईम आहे म्हणा. पण मला पण वाटते छकून इकडे यावं म्हणून. आता लेकरं खातेत पितेत शिटीनं, तिकडं पण असतंय, पण शिटीचा फरकच असतोय. म्हणून म्हणलं बाळा तू ये आता. आता केस सुकत आलेत, आता नंतर रुमाल काढावं लागेल. हे सुती कपडा असं लावला तर मग केस पण सुकतेत लवकर, नाहीतर वल्लेच राहते. आणि इकडं काय ऊन नाही, त्याच्यामुळं मग लवकर रुमाल काढत नसते मी. रुमाल जर लावला केसाला सुती आहे तर मग लवकर केस सुकतेत, त्याच्यामुळं. भावांनो बहिणींनो, हेडो कसं वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. चा आता आपले हेडो चांगले चालायला लागलेत भावांनो बहिणींनो. आपलं चॅनल काय जास्त दिवस झाले नाही तरी पण मस्त चालायला लागले म्हणा, बरं चालतंय. पहा आता साडेतीन महिने झालेत आपल्या चॅनलला, तरी पण बरं चालतंय म्हणायचं. नवीनच चॅनल चालू करेले, साडेतीन महिन्याच्या वरी झालेत, त्याच्यामुळं बरंच हे म्हणायचं. चांगलं चॅनल चालतंय, खुश आहे भावांनो बहिणींनो मी, चॅनल चांगलं चालतंय. आता पा चॅनल चालायला लागलं तर खुशी पण वाटते म्हणाल. आता पा आपले म अगरबत्ती सगळं झाले, आता पूजापाती झाली. पा सकाळचं आहे आता ह्यो टाईम. सकाळच्या टाईम असल्यामुळं अगरबत्ती सगळं झालंय आता. आता काहीच बाकी नाही राहिलं. मग आता पा आपले कामं गिमं झाले. भावांनो बहिणींनो, भेटते तुम्हाला आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय भावांनो बहिणींनो.